नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी, अखेर भाजप शिंदे गटात पडली वादाची ठिणगी, शिवसेना आमदारांचा भाजपवर मोठा निशाणा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगावात भाजप आणि शिवसेना शिंदे गटात वादाची ठिणगी पडली आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. किशोर पाटील आणि भाजपचे अमोल शिंदे हे पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघ भाजपच्या अमोल शिंदे यांचा दावा आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील आणि भाजपचे अमोल शिंदे यांच्यात वार पलटवार सुरू आहेत. विशेष म्हणजे विधानसभा निवडणूक लागण्याआधीच जळगावात महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. भाजपने स्पष्ट करावे की अमोल शिंदे आमची परवानगी घेऊन बोलतोय, असं किशोर पाटील म्हणाले आहेत. अमोल शिंदे यांनी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढावी, विरोधक म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा असतील. लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर अमोल शिंदे महायुतीवर टीका करायला लागले आहेत. अमोल शिंदे माझ्यावर टीका करत आहेत म्हणजेच महायुतीवर टीका करत आहेत, असं किशोर पाटील म्हणाले. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.